युती 5 तारखेला होईल हे फक्त पत्रकारांनाच माहिती आहे, बाकी देवाला पण माहीत नाही.
काय बोलणं झालंय का? आमचं बोलणं सुरू आहे, अगदी प्रत्यक्ष माझं त्याचं नसलं तरी आमचं सुरू आहे.
आता आज जे झालंय त्याचं संपूर्ण श्रेय जर खऱ्या अर्थाने कोणाचं असेल तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आहे.
एकत्रित कार्यक्रम आपला हा व्हायलाच पाहिजे. 5 तारखेला आपण एकत्र आलो तर संकट येणार नाही, ही माझी धारणा आहे.
आणि त्यासाठी तो मोर्चा होता. निवडणुकीच्या बाबतीत दोन नेते आहेत, ते निर्णय घेतील, सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय उद्धवसाहेब याच्या बाबतीत निर्णय घेतील. पण आजचा आमचा हा दिवस आहे, हा विजयाचा दिवस आहे. आम्ही तुम्हाला खात्रीने सांगतो की हिंदीला आम्ही लाथाडून लावलं. मला असं वाटतं की हा खरा विजय जर कोणाचा असेल तर तो सन्माननीय राजसाहेबांचा आहे, कारण 16 एप्रिलपासून हा विषय सन्माननीय राजसाहेबांनी धरून ठेवला आणि त्यांनी कुठल्याच प्रकारे या विषयात कॉम्प्रोमाइज केली नाही. अनेक मंत्री येऊन भेटून गेले, स्वतः मुख्यमंत्री अनेक वेळा राजसाहेबांशी बोलले, पण त्यांचं एक वाक्य आम्ही नेहमी ऐकत होतो, ते म्हणजे मराठीच्या बाबतीत कुठलंच कॉम्प्रोमाइज होणार नाही, हिंदी नाही म्हणजे नाही. ही भूमिका सन्माननीय राजसाहेबांची जी स्ट्रॉंग भूमिका होती तीच आज समोर आली. खरं तर भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना आणि सरकारमधील अनेक मंत्र्यांना सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही मराठीशी कुठल्याही प्रकारचा कॉम्प्रोमाइज करू नका, नाहीतर एक दिवस हा मराठी माणूस जर एकवटला तर ते तुम्हाला परवडणार नाही. आणि आता तेच झालं, शेवटी मराठी माणूस एकवटायची वेळ आली आणि यांना कळलं की आम्ही जो हिंदी भाषेचा जो फुगा तयार केलेला आहे तो आता फोडावा लागेल, नाहीतर हा मराठी माणूस आपल्या माथी हे सगळं मारणार आहे. त्याच्यामुळे आता आज जे झालं आहे त्याचं संपूर्ण श्रेय जर खऱ्या अर्थाने कोणाचं असेल तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आहे, त्यांच्या कडवट मराठीपणाचा आहे आणि आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी जे काही त्याच्या मागे परिश्रम असतात या सर्व महाराष्ट्र सैनिकांचा आजचा हा विजय आहे.
आपण जर बघितलं, उद्धव ठाकरेंनी आताच पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये असं सांगितलं 5 जुलैला जो मोर्चा होणार आहे तो रद्द आहे, मात्र विजयची जी रॅली आहे ती नक्कीच निघेल आणि ह्या संदर्भात 2 दिवसामध्ये जे असेल विजयची रॅलीचे सगळं नियोजन केलं जाणार आहे. उद्या देखील मनसेची नेत्यांची बैठक आहे, त्यामध्ये 5 जुलैची विजयची रॅली निघू शकते.
हे बघा, इथे असलेल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांची इच्छा आहे की विजयाची रॅली निघायला हवी आहे, कारण हा एक ही खूप मोठी गोष्ट आहे. आमच्यावर लादलेली हिंदी ही त्यांनी ही सुरुवात केली असती. आज जर हे आम्ही शांत बसलो असतो आणि आज जर या गोष्टीला आम्ही मान्यता दिली असती तर यांनी आणखी अनेक गोष्टी आणल्या असत्या समोर. सो पहिली जी पायरी आहे ती सन्माननीय राजसाहेबांनी खणून ठेवली. त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांची इच्छा आहे की 5 तारखेला आपण रस्त्यावर उतरलो पाहिजे. आपण याच्या आधी निषेधाचा मोर्चा काढणार होतो, आता आपण विजयाचा मोर्चा काढला पाहिजे. पण हा सर्वस्व निर्णय सन्माननीय राजसाहेबांचा आहे. सन्माननीय राजसाहेब जो आदेश देतील तो आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक पाळू.
पण एकीकडे बघितलं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येणार, युती होणार, 5 तारखेला युती होऊ शकते अशी देखील चर्चा होती. मात्र आजच्या बैठकीमध्ये अधिवेशनाच्या आधीच ही मोठी घोषणा केली, म्हणजे कुठेतरी
मी तुम्हाला एक सांगतो, युती 5 तारखेला होईल हे फक्त पत्रकारांनाच माहिती आहे, बाकी देवाला पण माहीत नाही. आम्ही ज्या गोष्टीसाठी एकत्र आलो ती गोष्ट खूप मोठी आहे निवडणुकांपेक्षा.
मराठी भाषा, त्याला आम्ही आमची आई मानतो. त्याच्यामुळे ही आज 5 तारखेला होणारा मोर्चा हा कुठल्या निवडणुकीसाठी किंवा निवडणुका जिंकण्यासाठी नव्हता. हा होता आमच्या आईचं महत्त्व या महाराष्ट्रात टिकवून ठेवण्यासाठी आणि त्यासाठी तो मोर्चा होता. निवडणुकीच्या बाबतीत दोन नेते आहेत, ते निर्णय घेतील. सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय उद्धवसाहेब याच्या बाबतीत निर्णय घेतील. पण आजचा आमचा हा दिवस आहे, हा विजयाचा दिवस आहे. आम्ही तुम्हाला खात्रीने सांगतो की हिंदीला आम्ही लाथाडून लावलं.
मराठी माणसाची शक्ती पाहून या सरकारने माघार घेतली, हिंदी सक्ती मागे घेतली. त्यामुळे हा मराठी एकजुटीचा विजय असल्याची प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून भाजपने सर्व प्रयत्न केले, असंही ते म्हणाले. 5 जुलै रोजी विरोधाचा मोर्चा होणार होता, पण आता तो होणार नसून त्याऐवजी विजयी मोर्चा किंवा जल्लोष सभा घेण्यासाठी चर्चा करू, अशी माहिती उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. राज ठाकरेंशी बोलणं सुरू असल्याचंही उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे 5 जुलै रोजी कार्यक्रम होणार हे स्पष्ट झालं आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की राज्यात पहिलीपासून हिंदी सक्ती करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता, पण त्या विरोधात मराठी माणसाने एकजूट दाखवली. शिवसैनिक आणि इतर पक्ष संस्थांनी त्याला विरोध करत सरकारच्या जीआरची होळी केली. मराठी माणसाच्या दबावामुळे राज्य सरकारने हा जीआर रद्द केला. मराठी माणसाच्या शक्तीपुढे सरकारची सक्ती हरली. याआधी हिंदी सक्तीच्या विरोधात 5 जुलै रोजी ठाकरे बंधूंचा संयुक्त मोर्चा काढण्यात येणार होता, पण सरकारच्या जीआर रद्दच्या घोषणेनंतर हा मोर्चा निघणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. पण 5 तारखेला विजयी मोर्चा काढायचा किंवा काही सभा घ्यायची की यावर विचार सुरू असल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले. 5 जुलै रोजी काहीतरी कार्यक्रम नक्की घेणार असंही ते म्हणाले. या संदर्भात मनसे, इतर पक्ष आणि मराठीच्या लढ्यात उतरलेल्या सर्व संस्थांशी चर्चा करणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. मराठी माणूस एकत्र येऊ नये यासाठी भाजपने प्रयत्न केला, पण मराठी एकजुटीसमोर त्यांना नमावे लागले. एकत्रित मोर्चा होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न केला, पण त्यापुढे संकट आल्यावर जागे व्हायचे असे नको, त्यामुळे ही एकजूट कायम राहावी असं उद्धव ठाकरे म्हणाले. पहिलीपासून हिंदी भाषा लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारने मागे घेतला आहे. या संदर्भातील दोन्ही जीआर रद्द केल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. राज्यात त्रिभाषा सूत्र लागू करावे की नाही यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात येणार आहे. ही समिती माशेलकर समितीचा अभ्यास करणार आणि त्यावर शिफारशी करणार. त्यानंतर राज्यात त्रिभाषा सूत्र लागू करावं की नाही याचा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. दरम्यान राज्य सरकारने हिंदीचा जीआर रद्द केला हा मराठी एकजुटीचा विजय असल्याचं मत संजय राऊत तसेच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे.